आणि 5:25 ते 6:45 आतमध्ये हा शपथविधी व्हावा अशी आमची सर्व महाराष्ट्रातल्या प्रमुख संत महात्म्यांची, ज्योतिषाचार्यांची इच्छा होती. ती त्याप्रमाणे आम्ही तिन्ही नेत्यांना त्या ठिकाणी कळवली आणि या मुहूर्ताचं चयन आज करण्यात आलं.
मुंबईतील आझाद मैदानावर होणाऱ्या शपथविधीसाठी राज्यभरातील अनेक साधू संत महंतांना विशेष आमंत्रण देण्यात आलेलं आहे. सध्या माझ्यासोबत नाशिक येथील काळाराम मंदिरातील जे श्री महंत आहेत. सर, मुहूर्त तुम्ही काढलेला आहे या शपथविधीसाठी, कुठला आणि कसा हा मुहूर्त काढण्यात आला?
मार्गशीर्ष मासाची आजची पंचमी आणि तारीख देखील 5 आहे. तर 5 तारखेला <clears throat> Bharatiya Janata पार्टीच्या माध्यमातून केंद्रामध्ये देखील अनेक मोठे मोठे निर्णय घेतले गेले, ते सर्व आपल्यांना माहिती आहे. परंतु मार्गशीर्ष मासामध्ये शुक्ल पक्षामध्ये आजचा बृहस्पतिवार म्हणजे गुरुवार, त्याचप्रमाणे श्रवण नक्षत्र आणि मकर राशीचा चंद्र यासह ध्रुव नावाचा आढळ योग या ठिकाणी येतोय आणि 5:25 ते 6:45 आतमध्ये हा शपथविधी व्हावा अशी आमची सर्व महाराष्ट्रातल्या प्रमुख संत महात्म्यांची, ज्योतिषाचार्यांची इच्छा होती. ती त्याप्रमाणे आम्ही तिन्ही नेत्यांना त्या ठिकाणी कळवली आणि या मुहूर्ताचं चयन आज करण्यात आलं. आणि वृषभ नावाचा जो एक लग्न असतं, म्हणजे ज्या एक्झॅक्ट टायमिंगला साधारण आपल्याला शपथविधी घ्यायचा आहे त्याचं लग्न काय असतं, तर वृषभ लग्नाच्या संदर्भामध्ये काही गोष्टी होत्या. तर आम्ही आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दातेशास्त्री पंचांगकर्ते मोहन शास्त्री यांच्याशी आम्ही कन्सल्ट करून हा मुहूर्त अत्यंत सूक्ष्मरित्या काढून त्यावरती देवेंद्रजींनी जर आपण शपथ घेतली आजची, तर 5 वर्ष कुठल्याही पद्धतीचे वादविवाद न होता निर्विघ्नपणे maharashtra पुन्हा देशामधील एक क्रमांकाचं राज्य व्हावं म्हणून आमच्या सर्व संत महंतांचे या ठिकाणी शीख धर्माच्या, बौद्ध धर्माच्या, जैन धर्माच्या सर्व धर्मांच्या प्रमुख 300 महंतांना आज आमंत्रण दिलेलं आहे.
म्हणजे तुमच्यासाठी खास व्यवस्था करण्यात आली आहे. तुम्ही जाऊन देवेंद्रजींना भेटलात आत्ता काही?
मी आत्ता अजून नाही भेटलो, मी आत्ताच आलो. मी चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे निघालो आहे. तिथे आमच्या सर्व संतांच्या आगमनाची आणि व्यवस्था ठेवली आहे. मी या ठिकाणी अतिशय आनंदाने आज या ठिकाणी आहे. भारतातील प्रमुख सर्व ज्येष्ठ नेते, संत महात्मे देखील, आमचे ज्येष्ठ मंडळी देखील आज या ठिकाणी येत आहेत आणि खूप आनंदाचं, महाराष्ट्राच्या भाग्याचा एक आजचा दिवस आहे असंच मला वाटतं. मी सर्व तमाम जनतेला शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो की ज्यांनी भरभरून जे वोटिंग आहे ते अजितदादा, एकनाथजी आणि चंद्रकांत दादा, त्याचप्रमाणे आमच्या देवेंद्रजींच्या पदरामध्ये टाकलं. मी त्यांना सर्वांना आशीर्वाद देतो.
जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने राज्यभरातून 300हून अधिक साधू संत महंत या ठिकाणी आलेले आहेत आणि अक्षरशः मुहूर्त काढून हा पूर्ण शपथविधी या ठिकाणी पार पडणार आहे.
कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी मिकी घई, ABP Majha, Mumbai.
महानिकाला दिवशी सर्वाधिक पाहिलेलं चॅनल.